नमस्कार मित्रांनो, मी Mandargosavi आणि स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. हा आहे शिमगा पार्ट टू. पार्ट वनमध्ये मित्रांनो आपण बघितलं कोकणातील खेळी आणि मित्रांनो आज आपण बघणार आहोत.
आई भैरी भवानी यक्षदेवा माता वर्षाप्रमाणे याही वर्षी होळीचा सण म्हणजे शिमगा अगदी खामगाव पंचक्रोशीमध्ये अगदी आनंदात आणि व्यवस्थित नाचला पाहिजे. तुझ्या कृपेने नक्कीच नाचवशील देवा. आमच्या मुंबईपासून गावापर्यंत जे लोक जे आलेले तुझ्या चरणाशी सगळ्यांना सुखाचा आनंद जीवन ठेव. शिक्षण धंदा पाण्यात सगळ्यात यश दे. तुझी सेवा करता करत असताना कुठेही काही कमतरता करता कामा नये देवा. आणि असाच खामगावच्या संपूर्ण खामगाव पंचक्रोशीतील लोकांना चांगली हयाती दे. शिक्षणामध्ये मुलांना चांगलं उत्तेजन दे.
एकाच्या घरी आहे नवशरार,
एकाच्या घरी आहे नऊशे.
अरे शिमगा खेळू शीतलहार
शिमगा खेळू शीतलहार.
कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण, कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण,
कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण, कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण.
हा?
घेऊ काय घेऊ काय घेऊ काय कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण, कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण.
कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण, कौल घेतले लिहून चार अक्षरी जाण.
हा?
घेऊ काय घेऊ काय घेऊ काय
घेऊ काय?
अरे हळू चाल ना.
विठ्ठलाचे विठ्ठलाचे गोड नाम विठ्ठलाचे गोड नाम विठ्ठलाचे गोड नाम विठ्ठलाचे
विठ्ठलाला तुळशी गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा. विठ्ठलाला तुळशी गणपतीला दुर्वा, शंकराच्या पिंडीवरी बेल शोभे हिरवा. हरी भजनी मोर नाचतो अंगणी, पायाकडे पाहुणी. हरी ए पायाकडे पाहुणे, पायाकडे पाहुणे.
तर मित्रांनो आपण देव पालखीमध्ये बसून आपण भजन बोलत या इथे सानावरती आणलं आणि त्याच्यानंतर मित्रांनो एक पूजा देखील झाली, आरतीसुद्धा झाली. आणि आता मित्रांनो इथेच आता होम लागणार आहे. तुम्ही या साईडला आता बघू शकता इथे अजून काही होळीची तयारी झालेली नाही आहे. तर आता थोड्याच वेळात इथे तयार करण्यात येईल आणि बारा साडेबारा वाजता होम लागणार आहे. इथे बारा साडेबारा वाजता इथे येऊन होम एन्जॉय करूया.
A few moments later.
मित्रांनो आता वाजले आहेत रात्रीचे साडे अकरा आणि आता थोड्याच वेळात मित्रांनो इथे होम लागणार आहे. तर आता तुम्ही मागे बघू शकता इथे तयारी चाललेली आहे होमाची. तुम्ही बघू शकता किती पब्लिक जमा झालेली आहे. बघा आतमध्ये पाया पडण्यासाठी पण लोक जात आहेत.
हे बघा इथे पूजा होते.
अरे माझ्या हौलीच्या पाटला बसलास कंच बाजूला.
पालकी कोण देऊ बस, पालकी कोण देऊ बस, पालकी भैरी बस, पालकी भैरी बस. सोन्याचा नांगबर रुपयाचा टस, सोन्याचं नांगबर रुपयाचं टस. पालखीच्या दांडकाला मिरावती कस, पालखीच्या दांडकाला मिरावती कस. पालकी कोण देऊ बस, पालकी कोण देव बस, पालकी होम देऊ बस, पालकी होम देव बस. काळमिनी मांजर पांढर पिल, काळमिनी मांजर पांढर पिल. सांग सांग पारड्या कोण राणा गेले, सांग सांग पारड्या कोण राणा गेले. हातबली बियाणे ह्याच राणा गेले, ह्याच बने बियाणे ह्याच राणा गेले. एकाच्या घरी आहे नवसर हार, एकाच्या घरी आहे नवसर हार. शिमगा खेळू शीतल हार, अरे शिमगा खेळू शीतल हार.
उडव उडव.
दोन आणि आता आपण आलो आहोत घरी. आणि हा मित्रांनो ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. मित्रांनो आज जी पालखी आपण भैरी देवळातून सानेवरती नेली ती पालखी मित्रांनो होळीच्या दुसऱ्या दिवशी आपल्या घरोघरी येते. तर तो पण ब्लॉग मित्रांनो नक्कीच बघा. मित्रांनो आता भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.